आज ना मी नऊवारी साडीचा काष्टा वेअर करणार होते, कारण सहावारी साडीचा काष्टा घातला होता ना, त्याच्यावरती कमेंट आली होती की नऊवारीचा पण काष्टा दाखवा. म्हटलं चला, गणपती बाप्पाच्या आगमनाला भरपूर बायकांना ना काष्टा घालायचा असतो पारंपरिक पद्धतीने. तर मी अगोदर कमरेवरती ना गाठ मारून घेतली आणि मागचा भाग आहे ना तो पुढे घेऊन ना असं खोसायचा. पदर वगैरे काढून घेतला आणि राहिलेल्या सगळ्या भागाच्या ना मी मिऱ्या करून घेतल्या. नॉर्मल साडीला मिऱ्या करतो ना तशा करायच्या. आणि जी शेवटची मिरी आहे ना त्याने पूर्ण मिऱ्याला ना कव्हर करून एकदम टाईटली ओढून ना कमरत खोसून द्यायचं आणि बरोबर सेंटरमधली मिरी पकडून ना मागे घ्यायची. आणि आपल्याला नाही ते पारंपरिक पद्धतीने काष्टा वेअर करायचा, त्याच्यामुळे आपल्याला एकच किनार ठेवायची आहे. मग मी इथे एकच किनार ठेवली आणि दोन किनार ठेवायची असेल ना तर ती पेशवाई साडीला ठेवतात. तर मस्त असा काष्टा आपला इथे रेडी झाला होता. मग पिन वगैरे करून घेतली मी आणि माझ्याकडे मॅचिंग ब्लाऊज काय नव्हतं, त्याच्यामुळे मी ब्लॅक कलरचं ब्लाऊज घातलं, कारण ही साडी ना माझ्या आजी सासूची आहे. आणि मस्त असं ना ज्वेलरी वगैरे वेअर केली आहे मी, मेकअप केला आहे, ते नेक्स्ट व्लॉगमध्ये बघा. तोपर्यंत चला बाय.